Rahul Gandhi यांची भारत जोडो यात्रा जी आहे ती मणिपूर मणिपूर पासून सुरू झालेली आहे. या यात्रेचा तो दुसरा टप्पा आहे आणि याला काँग्रेसकडनं किंवा एकंदरीतच जो आहे ते भारत जोडो यात्रा टू म्हणजेच भारत न्याय यात्रा असं नाव देण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर भारत जोडो यात्रेला चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर खरं तर काँग्रेसने कुठेतरी भारत न्याय यात्रा काढलेली आहे. मणिपूरमधून ही यात्रा सुरू होऊन आता महारा महाराष्ट्रामध्ये या यात्रेचा शेवट होणार आहे. परंतु ही यात्रा Assam मध्ये असताना Rahul गांधींना जे आहे ते Assam मधील नागावमधील वैष्णव विद्वान श्रीमंत शंकरदेव यांच्या जन्मस्थळी जे मंदिर आहे ते या जन्मस्थळी प्रार्थना करण्यासाठी जायचं होतं, मात्र त्यांना मंदिरात जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर आज कुठेतरी राम मंदिराचा सोहळा देशामध्ये घडतोय, त्याचवेळी काँग्रेसच्या नेत्यांना मात्र कुठेतरी अडवलं जातंय, यामध्ये सुद्धा राजकारण केलं जातंय असं सुद्धा आरोप जो आहे तो करण्यात येत आहे. दरम्यान नागावमध्ये ते ही मंदिरात यात्रा प्रवेश करत असताना Rahul गांधींना रोखण्यात आल्यानंतर Rahul Gandhi असं म्हटले की मला फक्त मंदिरात जाऊन प्रार्थना करायची आहे, मला मंदिरात जाऊन जाण्यापासून रोखल्यानंतर जे रोखल्यानंतर Rahul Gandhi आणि जे काँग्रेसचे नेते आहेत ते त्या मंदिराच्या बाहेरच त्यांनी धरणं आंदोलन धरलं किंवा तिथेच बसले. या संदर्भात जे आहे अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा Rahul गांधींच्या या भूमिकेला समर्थन दिलं आणि Rahul Gandhi जे आहेत ते मंदिरात जाण्यापासून रोखल्यानंतर त्यांनी एक प्रकारे संताप देखील व्यक्त केलेला आहे. त्यांनी जे मंदिर प्रशासन आहे तेथील अधिकारी किंवा पोलीस अधिकारी आहेत त्यांना विचारलं की मंदिरात कोण जाणार हे आता पंतप्रधान ठरवणार का, आमची कुठली सम आम्ही कुठली समस्या निर्माण करायची नाही, फक्त मंदिरात जाऊन पूजा करायची आहे, अशा प्रकारे Rahul Gandhi यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी असं म्हटलंय की हे सर्व राज्य सरकारच्या दबावाखाली सुरू आहे. काँग्रेसच्या दोन आमदारांनी मंदिर मॅनेजमेंट मॅनेजमेंटकडून जो आहे तो वेळ मागितला होता. मंदिर व्यवस्थापनालाही कोणतीही अडचण नव्हती, परंतु राज्य सरकार जे आहे ते कुठेतरी मंदिर प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल आणि पोलीस प्रशासन असेल यावरती दबाव आणतंय आणि कुठेही Rahul गांधींना या मंदिरात जाण्यापासून जे आहे ते रोखत आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर आज अयोध्येमध्ये हा सोहळा सुरू होत असताना म्हणजे राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा होत असताना काँग्रेसच्या नेत्यांना कुठेतरी अडवलं जातंय. यावरून काँग्रेसने थेट भाजपवरती निशाणा साधलेला आहे. आपण जर बघितलं तर राम मंदिर सोहळ्यासाठी सुद्धा काँग्रेसचे नेते असतील, यामध्ये सोनिया गांधी असतील, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा Rahul Gandhi, प्रियंका गांधी या सगळ्यांना जे आहे ते निमंत्रण देण्यात आले होतं, परंतु त्यांनी राम मंदिरात न जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यामागे एकमेव कारण त्यांनी असं सांगितलं की भाजपने जो आहे तो कुठेतरी या राम मंदिराचा राजकीय इव्हेंट केलेला आहे. अजून मंदिराचं काम पूर्णपणे बाकी आहे, परंतु कुठेतरी मार्च एप्रिलमध्ये लोकसभा निवडणुका आलेल्या आहेत आणि त्याचं त्याला धार्मिक रंग देऊन जो आहे ते भाजपने या संदर्भात जो आहे तो राजकीय इव्हेंट केलेला आहे.
असा आरोप जो आहे तो काँग्रेसकडून करण्यात आला होता. परंतु आता आज मंदिराचा उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. अनेक मान्यवर सुद्धा या सोहळ्याला उपस्थित होते. मात्र Rahul गांधींना अशा प्रकारे Assam राज्य सरकारकडून अडवण्यात आल्यानंतर काँग्रेसने मात्र भाजपवरती जोरदार टीका करत आम्हाला मंदिरात जाणू जाण्यापासून रोखणारे तुम्ही कोण असा प्रतिप्रश्न जो आहे तो काँग्रेसने केलेला आहे. आता याच्याकडून याच्यावरती भाजपकडून काय प्रतिक्रिया येतं हे सुद्धा पाहावं लागणार. दरम्यान ही सुद्धा महत्वाची बातमी होती, कारण भारत जोडो यात्रेचा जो दुसरा टप्पा आहे Rahul गांधींचा भारत न्याय यात्रा, त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे कुठेतरी राजकारण यावरून रंगताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान या महत्वाच्या बातम्या आजच्या दिवसभरातील होत्या. अशाच बातम्या ज्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून सकाळी आणि संध्याकाळी दोन दोन्ही दोन्ही वेळेस लाईव्ह मधून घेत घेऊन येत असतो. त्यामुळे अशाच लाईव्ह बातम्या पाहण्यासाठी आमच्या mahatalks या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.